दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
माणगाव नगरपंचायतीत राजकीय घडामोडींना वेग आलाय. राजू साबळे यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस प्रवेशावर नामदार भरतशेठ गोगावले यांनी पहिली तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी सूचक इशारा देत म्हटलंय की यांचा प्रवेश होऊ द्या, मग सत्य जनतेसमोर मांडू. ते पुढे म्हणाले की आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून नगरपंचायतीत केलेल्या कामांमुळे माणगावकर जनता आम्हाला कधीच विसरू शकणार नाही. स्वार्थासाठी कोणी तोंड वळवलं तरी आम्ही आमच्या मार्गातून विचलित होणार नाही, असा स्पष्ट इशारा आमदार भरतशेठ गोगावले यांनी राजू साबळेंना दिलाय. यामुळे माणगावातील राजकीय हवामानात लक्षणीय बदल होताना दिसत असून आगामी काळात हवा कुठे वळते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
ज्या माणसाला जे जे काय आपण केलेलं आहे ज्या नगरपंचायतीसाठी, त्याची किती जाणीव आहे आणि किती नाही हे थोड्या कालावधीमध्ये कळणार आहे. आम्ही प्रामाणिकपणे एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून जे काय त्या नगरपंचायतीला देण्याचा प्रयत्न केला आहे की त्या नगरपंचायती हद्दीमधली माणगावच्या कोणी जनता विसरू शकत नाही आहे, ना एकनाथ शिंदे साहेबांना विसरू शकत ना भरत शेठ. आता वैयक्तिक स्वार्थासाठी काही लोक जर इकडे तिकडे होत असतील त्याला तुमचा आमचा काय विलाज नाही आहे. आणि ठीक आहे, हे काळांतराने आपल्याला कळणार आहे की कोण कुठे गेल्यावर काय आहे आणि काय नाही ते. परंतु आजच आम्ही सगळं बोलून हलकं होत नाही आहे. त्यांचा उद्याचा प्रवेश होऊ द्या, मग नंतर परवाच्याला आम्ही त्याची पत्रकार परिषद घेऊन जी काय वस्तुस्थिती आहे ती जनतेला पण कळणं गरजेचं आहे, ते आम्ही सांगू.
Lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, माणगाव.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.